नमस्कार. तीस मार्च दोन हजार पंचवीसपासून महाराष्ट्रात ढगाळ वातावरण निर्मिती होणार आहे आणि त्यानंतर पाऊससुद्धा आहे, त्याच्याबद्दल चर्चा करू. आता हे वातावरण कधी निघून जाईल तर सहा तारखेला एक बंगालच्या उपसागरात लो प्रेशर बनत आहे, त्याचं सायक्लोनिक सर्क्युलेशन निर्माण होणार, तेव्हा हे वातावरण महाराष्ट्रातील निवळणार. तर तीस तारखेला महाराष्ट्रात ढगाळ वातावरण जवळपास नाशिक, पालघर, ठाणे, पुणे, रायगड म्हणजे कोकण किनारपट्टीपासून असं चालू होणार. कारण त्याचं कारण असं आहे की ह्या दिवसात एक महाराष्ट्रावर लो प्रेशर तयार होत आहे. ठीक आहे. त्यानंतर एकतीस तारखेला हे वातावरण परत जास्त स्प्रेड होणार, म्हणजे ढगाळ वातावरण जवळपास म्हणजे मराठवाड्यापर्यंत राहणार, विदर्भापर्यंत हे ढगाळ वातावरण पोहोचणार. आणि एक तारखेला एक तारखेला आपल्याला कुठेतरी पाऊस पाहायला मिळेल, विदर्भात थोडाफार पाऊस पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रात नाशिकच्या भागात काही भागात ढगाळ वातावरण वगैरे बनेल, तिथे थोडे हलके थेंब काही ठिकाणी एखादा पावसाच्या सरी आपण पाहू शकतो उत्तर महाराष्ट्रातसुद्धा आणि विदर्भातसुद्धा. त्यानंतर दोन तारखेला म्हणजे एक तारखेच्या रात्री हे वातावरण कंटिन्यू राहील, जबरदस्त ढगाळ वातावरण महाराष्ट्रात आपल्याला पाहायला मिळेल. ह्याच वेळेस आता टेम्परेचरसुद्धा कमी होणार आहे. त्यानंतर दोन तारखेला विदर्भात पावसाची शक्यता आहे. हां, याच्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं हे दिवस जे आहे हे थंडरस्टॉर्मचे दिवस आहे, गारपिटीचे दिवस आहे. तर परंतु सध्या जे वातावरण बनत आहे यासोबत गारपीट होण्याची शक्यता मला फार कमी वाटत आहे. तरी काही ॲनालाइज करून आपण थोडंफार त्याच्यावर एक व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करेल. त्यापुढे दोन तारखेला हे वातावरण कंटिन्यू राहणार आणि तीन तारखेला वातावरण परत पसरणार, म्हणजे मराठवाड्यातसुद्धा हा पाऊस आपल्याला काही प्रमाणात पाहायला भेटू शकते, म्हणजे विदर्भातसुद्धा आणि मराठवाड्यातसुद्धा. आता नेमके जे ठिकाणं असते तर मराठवाड्याचं मी सांगितलं नाही नेमकं कुठं, तर मराठवाड्यात बघा आपल्याला मराठवाडा तर म्हणजे नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या भागात तर पाऊस पाहायला मिळेलच, परंतु सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागातही ढगाळ वातावरण राहील आणि पावसाची सुद्धा शक्यता चार तारखेला नाकारता येत नाही. आता हे जे तारखा सांगितल्या किंवा ठिकाण सांगितले तर हे प्री मान्सूनचा पाऊस असतो, इथे खूप सारे बदल होतात, म्हणजे लोकेशनसुद्धा बदलतात, म्हणून आपण तालुक्याचं नाव घेत नाही. जसं की मान्सूनमध्ये आपण पेरणीच्या काळात जिल्हे तर करतोच पण तालुक्याचं सुद्धा नाव घेतो, पण हे जे अंदाज असतात ह्यावेळेसचे तर ह्यावेळेस थोडंफार आपल्याला चेंजेस पाहायला मिळतात बरेचसे. ठीक आहे. तर हे एकंदरीत वातावरण राहणार आहे. आणि चार तारखेच्या पुढे काय, तर पाच तारखेपासून जसं मी सांगितलं की सहा तारखेला एक लो प्रेशर बंगालच्या उपसागरात निर्माण होणार आहे, त्यामुळे हे वातावरण निवडलं जाईल, थोडंफार कुठेतरी ढगाळ वातावरण राहील, परंतु त्यानंतर पावसाची शक्यता नाही. जेव्हा केव्हा त्यापुढे पावसाची शक्यता राहील किंवा काय कोणत्या प्रकारचं वातावरण बनेल आपण व्हिडिओ देऊ. धन्यवाद.